ह्या सगळ्या एव्हरेस्टच्या प्रवासामध्ये काही अडचणींना महत्त्वाच्या, म्हणजे आपण फायनान्शियल आर्थिक बाजू म्हणू शकतो, काय अडचणींचा सामना करावा लागला का?
100%. कारण एव्हरेस्टच्या एक 4 कॅटेगरी वेगवेगळ्या केल्या जातात. म्हणजे everest चढण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या गोष्टींना प्रिपेअर असायला हवं. पहिली गोष्ट म्हणजे आपण फिजिकली फिट असणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आपण मेंटली फिट असणं. जेवढं आपण फिजिकली फिट आहोत तेवढंच मेंटली फिट असणंही गरजेचं आहे. त्याच्या पुढची तिसरी गोष्ट म्हणजे तेवढंच आपल्याला फायनान्शियली फिट असणं गरजेचं आहे. ह्या तिन्हींची सांगड जरी जुळाली तरी चौथा पार्ट म्हणजे आपल्याला टेक्निकलही त्यामध्ये फिट असणं अत्यंत गरजेचं. म्हणजे मेंटल, फिजिकल, फायनान्शियल आणि टेक्निकल हे 4 जे सूत्र आहेत हे ह्याच्यामध्ये असणं गरजेचंच आहे. ह्याच्यातलं एक जरी सूत्र मागे पुढे झालं तरी तुमच्या अख्ख्या मोहिमेवर किंवा तुमच्या अख्ख्या टार्गेटवर पाणी फिरू शकतं.